जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ विश्व हिंदू परिषदेच्या वतीने निदर्शने करण्यात आली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आले यावेळी प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करून हल्ल्याचा निषेध करण्यात आला आंदोलनाला माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आमदार श्रीजया चव्हाण यांच्यासह भाजप पदाधिकारी आणि विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते उपस्थित होते दरम्यान घटनेच्या निषेधार्थ उद्या शुक्रवारी नांदडवंची हाक देण्यात आली आहे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये विश्व हिंदू परिषद आणि भाजपाच्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने काल पहलगाम येथे देशाच्या पर्यटक पर्यटकांवर झालेला जो म्या हल्ला आहे त्याचा निषेध करण्याकरता इथे जन आंदोलन या ठिकाणी झालेला आहे आणि पंतप्रधानाधिकार आल्या आल्या तातडीने बैठकात घेऊन गृहमंत्र्यांनी तातडीने भेट देऊन त्या ठिकाणी सगळ्या गोष्टीचा आढावा घेऊन जी कारवाई सुरू केलेली आहे त्याचे आम्ही स्वागत करतो परंतु एवढ्यावर भागणार नाही तर पाकिस्तानला ना सडेतोड उत्तर दिलं पाहिजे अशी आम्हाला सर्वांची जनतेच्या वतीने मागणी या ठिकाणी आहे आणि त्यामुळे लोकांच्या भावना तीव्र आहे अठ्ठावीस पेक्षा जास्त लोक मृत्युमुखी पडलेली आहेत ह्या दहशतवादी हल्ल्याच्या मागे निर्विवादपणे आपण पाकिस्तानच ह्याच्यामध्ये आहे सिद्ध झालं वेगळं सांगायची गरज नाहीये आणि जे अतिरेक्यांचे फोटो आता जाहीर झालेले आहेत त्यातून स्पष्ट होत आहे की हा अतिरेकी हल्ला आहे देशावरचा हल्ला पाकिस्तानने केलेला काश्मीरवर झालेला हल्ला आहे आणि त्यामुळे निष्पाप लोकांचे बळी गेलेले आहेत अशा परिस्थितीमध्ये लोकांच्या तमाम भारत भारत आज एक सं आहे एक देशवासी एकत्र आहेत आणि आम्ही सर्व मिळून या घटनेचा निषेध आम्ही करतच आहोत पंतप्रधान गृहमंत्र्यांनी आणि संरक्षण मंत्र्यांनी केलेल्या कारवाईचं आम्ही अभिनंदन करतो पण त्याचबरोबर या कारवाईची अंमलबजावणी चांगल्या पद्धतीने होईल असा आमचा विश्वास आहे पंतप्रधानांनी घेतलेले निर्णय त्याची अंमलबजावणी चांगल्या पद्धतीने होईल आणि एवढंच नव्हे तर त्याला सडेतोड उत्तर व्यवस्थितपणे आपला भारत देश पाकिस्तानला देईल अशा प्रकारची अपेक्षा आम्हा सर्वांची आहे उद्या नांदेडमधल्या सर्व पक्षात इथे आमदार होते इथे एनडीएचे खास खासदार आहेत युपीएचे खासदार आहेत आमदार आहेत सर्वांनी मिळून उद्या नांदेड ची हात गेलेली आहे दुपारी मीटिंग त्याच्या संदर्भामध्ये प्रमुख लोकांची होईल आणि उद्याचा बंद फुकडण्याचा ही कारवाई पुढे दिली जाईल संत